नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhyas Alert या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी. तर व्हिडिओ पै काळजीपूर्वक पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. अतिशय महत्त्वाचे आणि निवडक प्रश्न असणार आहेत, जे की तुम्हाला कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये डायरेक्ट विचारले जाऊ शकतात. तर बघा, आजचा पहिला प्रश्न आहे, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, मराठी भाषा बाल साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला मिळाला आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं उत्तर असणार आहे Suresh Sawant. Okay, option C याचं उत्तर असणार आहे. सुरेश सावंत यांना मराठी भाषा बालसाहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस मिळालेला आहे. ओके, तर लक्षात ठेवा. बघा, मराठी भाषेतील साहित्य अकादमी बाल पुरस्कार दोन हजार पंचवीसचे विजेते आहेत डॉक्टर सुदे सुरेश सावंत आणि त्यांच्या आभाळमाया या कावित कविता संग्रहासाठी त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. ओके, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक दोन आहे बघा, ब्रह्मशीर हा सैन्य सराव भारतीय सैन्याने कोणत्या राज्यामध्ये आयोजित केला आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन ए गुजरात. तर गुजरातमध्ये नुकताच ब्रह्मशीर नावाचा सैन्य अभ्यास भारत भारतीय सैन्याने आयोजित केला आहे. बघा, ब्रह्मशीर हे ही जी एक्झरसाईज आहे हे भारतीय सैन्याची एक त्रिसेवा म्हणजेच आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स या तिन्ही दलांचे सराव ह्या तिन्ही दलांचा सराव आहे, जे गुजरातमधील कच्छ रण आणि क्रीक क्षेत्रामध्ये आयोजित केले गेले आहे. ओके, तर लक्षात ठेवा, गुजरातमध्ये हा हा जो एक्झरसाईज आहे ती आयोजित केली होती. ओके, प्रश्न क्रमांक तीन आहे, जागतिक हवामान जोखीम निर्दे निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं उत्तर असणार आहे ऑप्शन ए दहावा. तर दहावा क्रमांक आहे भारताचा जागतिक हवामान जोखीम निर्देशांक जी की दोन हजार पंचवीसची झालेली आहे त्याच्यामध्ये. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा दहावा क्रमांक आहे. बघा, दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा दहावा क्रमांक आहे. कामगिरी बघा, हवामान बदल कामगिरीमध्ये भारत टॉप टेन देशामध्ये गणला जातो. श्रेणीमध्ये बघा, Bharat G H G H G उत्सर्जन आणि ऊर्जा वापर यांमध्ये उच्च श्रेणीमध्ये आहे, परंतु हवामान धोरण आणि नवीनीकरणीय ऊर्जेच्या बाबतीत कमी कामगिरी करत आहे. ओके, बघा लक्षात ठेवा, दोन हजार चोवीसच्या तुलनेमध्ये भारत या निर्देशांकामध्ये दोन दोन स्थान घसरला आहे. ओके, तर गेल्या वर्षीपेक्षा म्हणजे दोन हजार चोवीसपेक्षा भारत यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये दोन स्थानाने घसरलेला आहे. ओके, हे पण लक्षात ठेवा तुम्ही.
प्रश्न क्रमांक चार आहे, दोन हजार सव्वीसचा एफ आय एच हॉकी विश्वचषक कोणत्या देशामध्ये आयोजित केला जाणार आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन सी, वरीलपैकी दोन्ही, म्हणजेच बेल्जियम आणि नेदरलँड या दोन्हीही देशामध्ये दोन हजार सव्वीसचा एफ आय एच हॉकी विश्वचषक आयोजित केला जाणार आहे. ओके, चला प्रश्न क्रमांक पाच आहे, चोवीसव्या आशियाई तिरंदाजी स्पर्धेमध्ये भारताची भारताने एकूण किती पदके जिंकली आहेत? तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी, दहा पदके. तर एकूण भारताने चोवीसव्या आशियाई तिरंदाजी तिरंदाजी स्पर्धेमध्ये दहा पदके जिंकली आहेत. तर बघा ते कोणकोणते आहेत ते बघूयात आपण. बघा, चोवीसव्या आशियाई तिरंदाजी स्पर्धेमध्ये भारताने एकूण दहा पदके जिंकली आहेत. त्यामध्ये सहा सुवर्ण आहेत, तीन रौप्य आहेत आणि एक कांस्य आहे. ओके, चला प्रश्न क्रमांक सहा बघूयात आपण. युनेस्कोच्या महासंचालकपदी नुकतीच कोणाची नियुक्ती झाली आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं उत्तर असणार आहे ऑप्शन सी, खालिद अल अनानी. ओके, तर नाव लक्षात ठेवा. बघा, I am P प्रश्न आहे. युनेस्कोचे जे महासंचालकपदी नुकतीच खालिद अल अनानी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर बघा, त्यांच्याबद्दल थोडक्यात माहिती बघूयात आपण. नुकतेच डॉक्टर खालिद अल अनानी यांची युनेस्कोच्या महासंचालक म्हणून निवड झाली आहे. ते इजिप्तचे माजी पर्यटन व पुरातत्व मंत्री आहेत. ओके, तर हे इजिप्त या देशाचे आहेत. ओके, हे पण लक्षात ठेवा तुम्ही. जागतिक पातळीवर ते पुरातत्वशास्त्र या क्षेत्रातील तज्ज्ञ म्हणून ओळखले जातात. तर बघा, जागतिक क्षेत्रामध्ये ते पुरातत्वशास्त्र या क्षेत्रामध्ये ओळखले जातात. तर चला प्रश्न क्रमांक सात आहे, भारतातील पहिल्या नदी टर्मिनलचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी करण्यात आले आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी, गुवाहाटी. तर गुवाहाटीमध्ये भारतातील पहिल्या नदी टर्मिनलचे उद्घाटन करण्यात आले आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, भारतातील पहिल्या नदी टर्मिनलचे उद्घाटन गुवाहाटी येथे म्हणजेच आसाम या राज्यामध्ये करण्यात आले आहे. बघा, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी ब्रह्मपुत्रा नदीवरील या पहिल्या आधुनिक नदी फेरी टर्मिनलचे उद्घाटन केले आहे. लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक आठ आहे, जरीचा पोशाख याला नुकताच जी I tag मिळाला आहे, तर तो कोणत्या राज्यातील पारंपरिक पोशाख आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जरीचा पोशाख हा उत्तर प्रदेश या राज्यातील आहे. ओके, बघा, अतिशय फेमस असणारा जरीचा पोशाख याला नुकताच जी I tag मिळालेला आहे आणि तो उत्तर प्रदेश राज राज्यामध्ये उत्तर प्रदेश राज्यामधील आहे. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक नऊ आहे, हरियाणा राज्य महिला आयोगाचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, Option A Shefali Verma. Okay, तर शेफाली वर्मा यांची नुकतीच हरियाणा राज्य महिला आयोगाचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून करण्यात आली आहे. शेफाली वर्मा या क्रिकेट खेळाशी संबंधित आहेत. ओके, तर लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक दहा बघूयात आपण. डब्ल्यू एच ओने बघा डब्ल्यू एच ओने रिफ्ट व्हॅली फिवरसाठी इशारा जाहीर केला आहे. नुकताच हा आजार पहिल्यांदाच कोणत्या आफ्रिकन देशामध्ये आढळून आला आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं उत्तर असणार आहे केनिया. ओके, ऑप्शन सी याचं उत्तर असणार आहे. केनिया या देशामध्ये नुकतेच डब्ल्यू एच ओने जाहीर केलेल्या, इशारा केलेल्या रिफ्ट व्हॅली फिवर या आजाराचे पहिल्यांदाच, काय म्हणतात त्याला, पहिल्यांदाच हा आजार आढळून आलेला आहे. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.